दादांनी आत्तापर्यंत दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. ज्या पक्षासाठी मी प्रामाणिक काम केलं, ज्यांना मी त्या पक्षामध्ये संघटन वाढवलं, त्या संघटन वाढवत असताना ज्यांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवला होता का काहीतरी खोपोलीचा विकास होईल, परंतु प्रत्यक्षात 2900 कोटी का 29,000 कोटी आले, परंतु प्रत्यक्षात त्याच्यामध्ये कुठलाच विकास या खोपोली शहरात आपण तर पाहता आहे तशीच खोपोली दिसते. आज जनता आमच्यासोबत आहे आणि ती जनता सोबत काय काय सर्वसामान्य नागरिक हे चा विश्वास हा आमच्यावरती.
नमस्कार, मी धम्मशील सावंत. raigad जिल्ह्यामध्ये 10 नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. खोपोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर चुरशीची लढत पाहायला मिळते. अतिशय अटीतटीचा असा सामना पाहायला मिळतो. एका बाजूला राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare, तर दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तसेच शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टी पक्षाचे परिवर्तन आघाडीचे उमेदवार जे आहेत डॉक्टर sunilpatil हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. काय सांगाल, राज्याचे उपमुख्यमंत्री पदावर असलेले नेते अर्थातच अजितदादा पवार या ठिकाणी खास तुमच्या प्रचारासाठी आले होते, कसं वाटतंय, काय भावना आहे आपली?
नमस्कार. अतिशय आनंद होतोय, खोपोलीकर आनंदित झाले. शेवटी आज राज्याचे उपमुख्यमंत्री नाही तर त्या राज्याचे अर्थमंत्री देखील आहेत आणि असं असताना त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला खोपोलीकरांना जो दिलासा दिला, जो विकास सर्वांगीण शहराचा झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी सर्वच विषयावरती चर्चा करत या ठिकाणी खोपोलीकरांना आश्वासित केलं आणि दादांनी आत्तापर्यंत दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार आणि म्हणूनच आज या ठिकाणी आम्हाला आनंद वाटते.
काय सांगाल, आपण देखील नगराध्यक्ष पदावर होतात आणि एकूणच जर आपली कारकीर्द बघितलेली तर खोपोलीच्या त्यावेळेस त्या तत्कालीन जनतेला त्यावेळेस कशा पद्धतीचा तुमच्या कामकाजावर त्या ठिकाणी समाधान वाटलं होतं का? आणि आता पुन्हा एकदा आपण जनतेच्या दारामध्ये जाताय आणि तुम्हाला संधी द्या म्हणून म्हणताय, तर कोणती नेमकी संकल्पित विकास कामं आहेत की खोपोलीचा चेहरा मोहरा बदलेल? एक तर आपण बघितलं तर लोणावळा जागतिक पर्यटन स्थळ आहे, खंडाळा जागतिक पर्यटन स्थळ आहे आणि त्याला लागूनच खोपोली देखील एक वेगळ्या पर्यटन स्थळाच्या दिशेनं चाललेलं आहे. महड सारखं देवस्थान देखील खालापूर तालुक्यामध्ये आहे. काय सांगाल, कशा पद्धतीची विकासाची संकल्पना आहे एकूणच?
आपण बोलत ते बरोबर का, नगराध्यक्ष मी काम पाहिलं, परंतु नगराध्यक्ष मला जी संधी मिळाली ही पोटनिवडणुकीतून मिळाली, थेट जनतेतूनच मिळाली. परंतु त्याच टायमाला हेच शेंडे त्या ठिकाणी माझ्या समोर उभे होते, तर त्याच्या वडिलांनी केलेला भ्रष्टाचार हा सर्व जनतेला माहिती आहे. म्हणजे जर काही विकास कामं न करता, म्हणजे रस्ते न करता त्या ठिकाणी फक्त बिलं काढली गेली आणि भर पावसामध्ये ती बिलं 2 दिवसातच भर पावसात तो डांबरीकरण झाला आणि त्याची बिलं दिली गेली. अशा प्रकारचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी त्यांनी केला. ते एकच रस्ता नव्हे, 2-3 रस्त्यामध्ये तो भ्रष्टाचार झाला होता आणि तो काढण्याचं काम आपण प्रामाणिकपणे केला आणि म्हणून ती पोटनिवडणूक लागली. आणि ती पोटनिवडणूक संधी मला फार खूप कमी कालावधी मिळाला होता, म्हणजे एक 8-9 महिन्याचा कालावधी मिळाला. त्यामध्ये सुद्धा 4 महिने पावसाळ्याचे होते. मग त्या कमी टायमात देखील आपण खूप चांगलं प्रामाणिक काम केलं. मग आमच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संकुलं असतील, 1 नंबरच्या शाळेपासून तर आम्ही 11 नंबरच्या शाळेपर्यंत म्हणजे प्राथमिक किंवा माध्यमिक शाळा कशा उभारता येतील, त्याच्या आधारित इमारत कशा बांधता येतील, तो प्रामाणिक प्रयत्न केला. पाण्याची समस्या होती, ती मोठी साठवण टाकी त्या काजवाडी या ठिकाणी बांधून त्यावेळेस अजितदादाच त्या ठिकाणी ओपनिंग लाईन होते, adititatkare साहेब. आणि मग अशा पद्धतीने त्या टायमाला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतूनच जनतेतला नगराध्यक्ष झालो होतो आणि पुन्हा एकदा ती संधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मला दिली. म्हणजे ज्या पक्षासाठी मी प्रामाणिक काम केलं, ज्यांना मी त्या पक्षामध्ये संघटन वाढवलं, त्या संघटन वाढवत असताना ज्यांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवला होता का काहीतरी खोपोलीचा विकास होईल, परंतु प्रत्यक्षात 2900 कोटी का 29,000 कोटी आले, परंतु प्रत्यक्षात त्याच्यामध्ये कुठलाच विकास या खोपोली शहराचा आपण तर पाहता आहे तशीच खोपोली दिसते, कुठलाही सर्वांगीण विकास झाला. आम्ही त्यासाठीच पुन्हा एकदा हा आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब असतील, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आता या कोकणचे भाग्यविधाते खासदार तटकरे साहेब असतील आणि यांच्या माध्यमातून आम्ही हा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आणि आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकरभाऊ घारे या ठिकाणी नेतृत्व करतात, त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
सर, मला सांगा, राज्यामध्ये जर बघितलं, केंद्रामध्ये बघितलं तर महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून suniltatkare साहेब देखील सातत्याने सांगतात की राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष आणि महायुतीचा घटक पक्षाचा एक घटक म्हणून मी या ठिकाणी संयमी भूमिका घेतो. आणि आता जर बघितलं तर raigad जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये मोठा संघर्ष आहे. एका बाजूला राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना यांच्यामध्ये वाद जो आहे तो विकोपाला गेलेला आहे. जनतेमध्ये अशा पद्धतीचा एक संभ्रमावस्था आहे की राज्यात केंद्रात महायुतीत आपण आहात आणि या ठिकाणी जनतेला काही कळत नाही की नेमकी काय परिस्थिती या ठिकाणी आहे. जनतेमध्ये तुम्ही जाताय प्रचाराच्या दरम्यान, काय तुम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा मिळतोय, सहकार्य मिळतोय की ही निवडणूक जी आहे ती आव्हानात्मक आहे, कशा पद्धतीने आहे, विजयाची खात्री आहे आपल्याला?
100% विजयाची खात्री 100% ही जनतेने ही निवडणूक हातात घेतली, तर एका विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात ही निवडणूक आम्ही जिंकतोय. आपण बोलल्याप्रमाणे बरोबर आहे तर मग हे तरी महायुती आहे, ह्या महायुतीमध्ये खरी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सिटिंग सीट होती, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी शिंदे गट असेल आणि BJP असेल एकत्रित येऊन त्यांनी विरोधामध्ये निवडणूक ते लढवत आहेत. परंतु त्यावेळेस देखील ही निवडणूक होत असताना आज जनता आमच्यासोबत आहे आणि ती जनता सोबत काय काय सर्वसामान्य नागरिक हे चा विश्वास हा आमच्यावरती. आणि आपण पाहिलं असेल की आज ते सत्तेत असताना देखील अनेक जण त्यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
ठीक आहे.
म्हणजे जे अगोदरच्या असलेले नगरसेवक आपण कितीतरी पाहिलं असेल का ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलेले आहेत. त्याचा
आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजित पवार पक्षामध्ये या ठिकाणी आलेले आहात. मात्र विधानसभेला जे आहेत ते किंग मेकरची भूमिका आपण बजावली होती. आपण ज्यावेळेस सुधाकर घारेंच्या विरोधामध्ये उभे ठाकला होतात आणि एकूणच याचा जो फायदा आहे तो जर आपल्या कार्यकर्तृत्वाचा फायदा किंवा अनुभवाचा, जनसंपर्काचा, जनसंघटनाचा फायदा जो आहे तो त्या ठिकाणी महेंद्र थोरवे यांना झाल्याचं बोललं जात आहे जनतेमधून. कशा पद्धतीनं बघता आता कुलदीपक शेंडे आपल्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत, या सगळ्या परिस्थितीवर काय बोलाल? आता सध्या आपण राष्ट्रवादीत आहात आणि विधानसभेला आपण महेंद्र थोरवे यांचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं होतं.
हे आपणच बोलतो आणि ही जनता बोलते, प्रामाणिक काम केलं त्यांनी त्यांचं आम्हाला फल दिलेलं आहे. आज ज्यांनी ज्यांनी प्रामाणिक काम केलं त्यांना कशा पद्धतीने वाऱ्यावर सोडलं किंवा कशा पद्धतीने त्यांना बाजूला सारलं गेलं हे आपण जनतेने पाहिलं, म्हणून जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली.
तुम्हाला विजयाची नेमकी खात्री आहे, तुम्ही जिंकून याल आणि कशा पद्धतीनं हा निकाल असेल, विजयाचा गुलाल आपल्या अंगावर पडेल का?
निश्चित सांगतो तुम्हाला, विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये हे सारे मंडळी एकत्र आलेत आणि सारेजण या ठिकाणी आम्ही एकत्रित येऊन ही निवडणूक लढवतो आणि जनतेने ही निवडणूक पुन्हा पुन्हा बोलते की हातात येते आणि जनताच आम्हाला निवडून देणार आहे. येत्या ह्या 2 तारखेला घड्याळाला चिन्हावरती बटन दाबून प्रचंड मताधिक्याने मला असेल नगराध्यक्ष आणि माझ्या नगरसेवकांना सर्वांना निवडून देतील.
धन्यवाद. माझ्यासमोर सोबत या ठिकाणी बातचीत करण्यासाठी डॉक्टर sunilpatil होते आणि एकूणच त्यांनी संपूर्णतः नगर परिषदेच्या खोपोलीच्या परिस्थितीवर इलेक्शनच्या आढावा या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. याबरोबरचा माझ्यासह माझे जे सहकारी आहेत, नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत ते सर्वच जण निवडून येतील आणि विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.